जलजीवन योजनेच्या रखडलेल्या कामांची एस कार्तिकीयन यांच्याकडून पाहणी. तारदाळ खोतवाडी गावासाठी जलजीवन मिशन अंतर्गत जीवन प्राधिकरण कोल्हापूर यांच्यामार्फत चालू असलेली योजना मागील एक वर्षापासून रखडलेली आहे. जीवन प्राधिकरणचे अधिकारी यांचे या योजनेवर व मक्तेदारावर कोणतेच नियंत्रण नसल्याचे मागील काही महिन्यापासून जाणवत आहे. ह्याचा नाहक त्रास तारदाळ व खोतवाडीमधील ग्रामस्थांना भोगावा लागत आहे. बऱ्याच वेळेला संबंधित अधिकारी यांना कामाच्या दिरंगाईबद्दल व दर्जेबद्दल कल्पना देऊन देखील कोणतीही कार्यवाही अधिकारी यांच्याकडून झालेली नव्हती. यामुळे माजी ग्रामपंचायत सदस्य विनोद कोरानी यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक, तारदाळ येथे आमरण उपोषण केले होते. याची दखल घेत जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकीयन यांनी योजनेच्या कामाची पाहणी आज प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी भेट देऊन केली. यावेळी ग्रामस्थांनी कामातील अनियमितता, त्रुटी व दर्जाबद्दल एस कार्तिकीयन यांना माहिती दिली. एस कार्तिकीयन यांनी जीवन प्राधिकरणचे अधिकारी व मक्तेदार यांना कामातील दिरंगाईबद्दल नाराजी व्यक्त केली. तसेच किती दिवसात योजनेचे काम पूर्ण होणार याबाबत तात्काळ लेखी मान्य देण्याबद्दल सांगितले. कार्यकारी अभियंता पवार यांना व्हॉट्सॲप ग्रुप बनवून रोजच्या रोज कामातील प्रगतीबद्दल माहिती देण्याच्या सूचना केल्या. हातकलंगलेच्या गटविकास अधिकारी मोकासे मॅडम दर 15 दिवसांनी प्रत्यक्ष कामास भेट देऊन पाहणी करतील आणि मी महिन्यातून एकदा प्रत्यक्ष कामाची पाहणी करणार असल्याचे यावेळी ग्रामस्थांना सांगितले. तारदाळ खोतवाडी गावातील ग्रामस्थांना पाण्याचा प्रश्न भेडसावत आहे. भारत निर्माण नळपाणी पुरवठा योजनेअंतर्गत दोन्ही गावांना पाण्याचा पुरवठा केला जातो. ही योजना कालबाह्य झाल्यामुळे दोन्ही गावासाठी 52 कोटीची नळपाणी पुरवठा योजना मंजूर झाली होती. नवीन योजना योग्य पद्धतीने आणि वेळेत पूर्ण झाली असती तर आता दोन्ही गावातील ग्रामस्थांना पाण्यासाठी होणारा त्रास झाला नसता. तारदाळ ग्रामपंचायतीने कामातील अनियमितपणा, गुणवत्तेबद्दल पत्र जीवन प्राधिकरण कोल्हापूर यांना दिनांक 17/3/2025 रोजी दिले होते. याची गांभीर्याने दखल संबंधित अधिकारी यांनी घेतली नाही. एस कार्तिकीयन यांनी या योजनेच्या कामांमध्ये अशाच पद्धतीने लक्ष घालून लवकरात लवकर या योजनेचे काम पूर्ण करून घ्यावे आणि दोन्ही गावातील ग्रामस्थांना न्याय द्यावा, अशी मागणी ग्रामस्थांतून होत आहे.